सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. यंदापासून सुरू करण्यात आलेल्या केंद्रीय पद्धतीने अकरावी प्रवेशाची चौथी फेरी पूर्ण झाली आहे. या फेरीनंतर जिल्ह्यातील चारशे त्रेपन्न उच्च माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयातील अठ्ठ्याण्णव हजार पाचशे नव्वद जागांपैकी त्रेपन्न हजार आठशे त्रेसष्ट जागांवर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेत. अजूनही जिल्ह्यात चव्वेचाळीस हजार सातशे सत्तावीस जागा रिक्त आहेत. आता अकरावीचे वर्ग सुरू देखील झाले आहेत, मात्र प्रवेश प्रक्रिया अजूनही सुरू ठेवण्यात आली आहे. या दरम्यान तब्बल चव्वेचाळीस हजार सातशे सत्तावीस जागा रिक्त राहिल्यानं जिल्ह्यात दोन हजार बारा नंतर मान्यता दिलेल्या स्वयं अर्थसहाय्यक तत्वावरील शाळांमधील शिक्षकांचा प्रश्न निर्माण झालाय. विद्यार्थी न मिळाल्यानं शासन आता या उच्च माध्यमिक विद्यालयातील अकरावीच्या मान्यतेबाबत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिक्षण विभागाच्या वतीनं करण्यात येत असलेल्या लाडक्या शिक्षक आणि शिक्षकेतरांची तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. यासाठी गेल्या तेरा वर्षांत तयार झालेले शिक्षक त्यांच्या सेवा काळातील विविध आदेश, रजा यासोबत अन्य कागदपत्रांची शिक्षण विभागाकडून पडताळणी करण्यात येणार आहे. यासाठी संबंधित शिक्षकांना त्यांची माहिती ऑनलाईन अपलोड करण्यास सांगण्यात आली आहे. नगर जिल्ह्यात तेरा हजार पाचशे शिक्षकांपैकी सात हजार चारशेहून जास्त शिक्षकांची ही माहिती ऑनलाईन करण्यात आली आहे. हे काम साठ टक्के झालेलं आहे. उर्वरित चाळीस टक्के हे काम पुढील पंधरा दिवसात संपवण्यात येणार असल्यानं शिक्षण विभाग यांच्या वतीनं सांगण्यात आलंय. डीजे बंद करा सांगितल्याचा राग आल्याच्या कारणांमुळे पोलीस पाटील दगू गुडघे यांना मारहाण करण्यात आली आहे. पोलीस पाटील दगू गुडघे जखमी झाले आहेत. गुडघे यांना सोडवण्यासाठी गेले असता संजय गुडघे, निलेश गुडघे, नवनाथ गुडघे, अविनाश गुडघे यांनाही मारहाण करण्यात आली आहे. ही घटना कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी इथं काल रविवारी रात्री नऊ वाजता घडली. अशोक चंद्रभान गुडघे यांच्या घरी डीजे चालू असताना त्यांचा आवाज कमी करा असं सांगितलं. मराठा आंदोलकांना जेवण आणि पाणी मिळू नये यासाठी हॉटेल्स बंद करण्यात आल्याच्या Batamya आहेत. पिण्याचं पाणी सुद्धा त्यांना मिळू नये यासाठी डावपेच केले जात आहेत. लोकशाहीमध्ये सर्वांना आंदोलन करण्याचा आणि मतं मांडण्याचा अधिकार आहे असं एकीकडे म्हणायचं आणि दुसरीकडे अन्न आणि पाण्यापासून आंदोलकांची कोंडी करायची. सत्ताधाऱ्यांची ही कृती लोकशाही विरोधी तर आहेच, शिवाय ती अमानवीय कृती असल्याची टीका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे प्रदेश सचिव डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे.
कांद्याला भाववाढ नाही आणि कांदा बियाणांना मात्र दरवाढ होत असल्यानं कांदा लागवडीचे क्षेत्र कमी होण्याची शक्यता आहे. कांद्याचे दर जैसे थे, मात्र कांद्याच्या बियाण्यांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. विविध कंपनीच्या कांदा बियाण्याच्या दरात तब्बल एक हजारानं वाढ झाल्यानं यंदा कांदा लागवड करावी की नाही अशा द्विधा मनस्थितीत शेतकरी आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नागलवाडी येथील भयान परिस्थिती रविवार दिनांक एकतीस रोजी समोर आली आहे. या गावात कुठल्याच समाजासाठी अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी नसल्यानं भर मुसळधार पावसात एका महिला भगिनीचा काल अंत्यविधी करण्यात आलाय. डोक्यावर ताडपत्री धरून गावकऱ्यांनी केला अंत्यविधी. चक्क मेल्यानंतरही त्या प्रेताला सोसाव्या लागल्या मरण यातना. काल नागलवाडी या ठिकाणी एका महिला भगिनीचा अंत्यविधी करते समय गावामध्ये स्मशानभूमीची व्यवस्था नसल्यामुळे आणि पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे मृतदेहाचीच अवहेलना झाल्याची पाहायला मिळाली आहे. लोकांनी भर पावसात ताडपत्री धरून मृतदेहाचा अंत्यविधी केलाय. तसंच यामध्ये नागरिकांचे देखील प्रचंड हाल झालेत. नागलवाडी या गावामध्ये सन एकोणीसशे बहात्तर पासून कोणत्याही समाजाला स्मशानभूमीची व्यवस्था नसून याकडे कोणताही लोकप्रतिनिधी तसंच प्रशासन लक्ष देत नाही. ही अत्यंत खेदाची आणि दुर्दैवी बाब आहे. या बाबतीत गावकऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील हा प्रश्न मार्गी लागत नाही. त्यामुळे लोकांचे जिवंतपणे हाल आणि मेल्यानंतरही हाल अशी भावना लोकांमध्ये व्यक्त करण्यात आली आहे. नागलवाडी हे गाव अहिल्यानगर जिल्ह्यातलं सगळ्यात शेवटचं तसंच मागास गाव असून विकासाच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधींमध्ये उदासीनता आहे. गावातील स्मशानभूमीचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा, अन्यथा गावकऱ्यांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा गावातील नागरिकांनी दिलाय.
मी आज नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, नागलवाडी या गावातून माजी चेअरमन बोलत आहे. आमच्या गावामध्ये आज तागायत स्मशानभूमी कोणत्याही खासदार, आमदारांनी किंवा सरकारने कोणतीच दिली नाही. आमच्या गावामध्ये आज मुसळधार पाऊस पडत असताना आमच्या गावात एक अकस्मात घाट घटना घडलेली आहे. तरी त्याला हे करण्या चितेला अग्नी देण्यासाठी अशी परिस्थिती निर्माण झाली की गावाला तिथं ते प्रेस सोडून गावात पळत यावं लागलं माणसाला, इतका पाऊस आला. प्रेताचे ते सामानसुद्धा वाहून जाण्याची परिस्थिती होती, इतका पाऊस आला. तरी सर्व शासनाने याची दखल घ्यावी, नाही तर आम्ही माननीय तहसीलदार यांच्यासमोर आमरण उपोषण करणार आहोत. तरी सर सर्व स सरकारी आमदार, खासदार यांनी त्याची दखल घेण्यात यावी ही नम्र विनंती.
मराठवाड्यासोबत नगर जिल्ह्यातील शेवगाव नेवासा तालुक्याला वरदान ठरलेल्या जायकवाडी जलाशयात गुरुवारी रात्री एकशे दोन पूर्णांक एक हजार आठशे शेहेचाळीस टीएमसी म्हणजेच नव्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा झालाय. उपयुक्त पाणीसाठा शहात्तर हजार अकराशे चौऱ्याऐंशी टीएमसी म्हणजेच नव्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत जाऊन पोहोचल्यानं धरण प्रशासनानं जायकवाडीतून गोदावरी नदी पात्रात तिसऱ्यांदा पाण्याचा विसर्ग सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार शुक्रवारी सकाळी साडेआठच्या सुमारास जलाशयाच्या दरवाजा क्रमांक दहा ते सत्तावीस असे एकूण अठरा दरवाजांमध्ये चार फुटांपर्यंत उघडून पंच्याहत्तर हजार चारशे छप्पन्न क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू केल्याची माहिती धरण प्रशासनाकडून सांगण्यात आली आहे. शेवगाव तालुक्यातील देवटाकळी जोहरापूर रस्त्यावरील रेडी नदीवरील तात्पुरते बाह्यवळण भराव रस्ता नदीच्या प्रवाहात तिसऱ्यांदा वाहून गेलाय. पावसाच्या पाण्यामुळे शासनानं टाकलेला भराव रस्ता टिकत नसल्यानं या कामाबाबत प्रश्नचिन्ह उभा राहिले. जोहरापूर देवटाकळी मार्गावरील देवटाकळी येथील रेडी नदीच्या पुलाचं काम ठेकेदारानं मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू केलं होतं. त्यावेळेस दळणवळणाच्या दृष्टीनं शेजारीच बाह्यवळण रस्ता तयार केला होता. धर्मामध्ये सहभाग घेतलेल्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो, परंतु महाराष्ट्राला विविध कलागुणांचा सांस्कृतिक वारसा लाभला असून हा वारसा आणि परंपरा जगण्याचं आवाहन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख आणि विद्यापीठाच्या विद्या परिषदेचे सदस्य डॉक्टर तुकाराम रोंगटे यांनी केलंय. पारनेर येथील न्यूअर्ट्स कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं राज्यस्तरीय सप्तरंग दोन हजार पंचवीस या पारंपरिक नृत्य आणि गायन महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर रंगनाथ आहेर होते. शेवगाव तालुक्यातील एक गावातील व्यक्तीनं सोशल मीडियावर मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं बोदेगाव सोबत परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. या घटनेचा तीव्र निषेध करीत सकल मराठा समाजाच्या वतीनं बोदेगाव पोलिसांकडे लेखी तक्रार करून संबंधित व्यक्तीला तातडीनं अटक करावी, अन्यथा एक सप्टेंबरला रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.